हनुमान हे भगवान श्रीरामांचे निष्ठावान सेवक हनुमान आपल्या असीम भक्ती अपाट शक्ती विनम्रता अशा अनेक गुणांसाठी पूजले जातात हनुमानांच्या जन्माची कथा श्रीरामांच्या जन्माशी निगडीत आहे हनुमानाचे वडील केसरी आणि आई अंजनी हे वानर होते अंजनी आपल्याला मूल व्हावे म्हणून महादेवाची पूजा करत होती अयोध्येचा राजा दशरथ आणि त्यांच्या तीन राण्या हे सुद्धा आपल्याला मूल व्हावे म्हणून देवाची प्रार्थना करत होते त्यांनी आपल्या गुरूंच्या सांगण्याप्रमाणे यज्ञ केला या यज्ञेचा प्रसाद म्हणून राण्यांना देवांकडून फळ मिळाले राणी कैकईच्या हाती आलेले फळ एक घार घेऊन पळाली पण उडताना तिच्या हातून ते दिव्य फळ निसटले हेच फळ वाऱ्याने अंजनीच्या हातात पडले आजूबाजूला त्या फळाचे झाड नसताना आपोआप आपल्या हाती आलेले फळ तिने देवाचा प्रसाद म्हणून श्रद्धेने ग्रहण केले अयोध्येत सुमित्रेने आपले फळ कैकईसोबत वाटून खाल्ले त्या दिव्य फळाच्या प्रभावाने अयोध्येत तिने राण्या आणि अंजनी या सर्वांना मुले झाली केसरी व अंजनी यांना जो मुलगा झाला त्याचे नाव ठेवले मारुती मरुत म्हणजे वारा किंवा वायू वाऱ्यामुळे म्हणजेच वायुदेवाच्या शक्तीमुळे ते फळ अंजनीच्या हातात आले त्यामुळे मारुतीला वायुपुत्र असेही म्हणतात शंकराच्या कृपेने झालेला हा बलवान मारुती रुद्रावतार असल्याची श्रद्धा आहे मारुती अत्यंत शक्तिशाली होते एक दिवस सूर्य उगवताना त्याचे तांबडे सूर्यबिंब पाहून मारुतीला ते सुंदर पिकलेले फळ वाटले आणि त्यांनी सूर्याच्या दिशेने झेप घेतली त्यांना अडवायला देवाचे राजा इंद्र यांना आपले वज्र वापरावे लागले या वज्रप्रहाराने मारुतीच्या हनवटीला लागले आणि ती थोडी वाकडी झाली त्यामुळे मारुतीचे एक नाव हनुमान असेही पडले मारुतीची अनेक नावे विरुद्ध आहेत केसरीचा मुलगा म्हणून केसरी नंदन अंजनीचा मुलगा असल्यामुळे आंजनेय वाईच्या कृपेने झाल्यामुळे वायुपुत्र बजरंग हनुमंत ही इतर नावे सुद्धा आहेत श्रीराम सीता आणि लक्ष्मण वनवासात असताना सीतेला राक्षस राजा रावणाने पळून लंकेला नेले श्रीराम लक्ष्मणाची सीतेच्या शोधात असताना हनुमानाची भेट झाली इथून पुढे हनुमानाने सीतेचा शोध घेणे रावणाची लढाई आणि पुढे आयुष्यभर रामाची मनापासून सेवा केली त्यामुळे सहसा जिथे रामाची मंदिरे आहेत तिथे त्यांच्या बाजूला हात जोडलेले हनुमान असतात त्यांना भक्तांचा शिरोमणी म्हटले जाते हनुमान चिरंजीव म्हणजेच अमर आहे त्यामुळे असे म्हणतात ते आजही जिवंत आहे आणि लोकांना बळ देतात जिथे जिथे रामकथा सांगितली जाते तिथे हनुमान दुसऱ्या वेशात आवर्जून जातात अशी श्रद्धा आहे अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मगाला चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉनला जरूर प्रेस करा